आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील भिवरगी येथील उपसरपंच बसगोंडा मलकप्पा चौगुले यांनी जत पूर्व भागातील दुष्काळाबद्दल काळजी व्यक्त केली आहे. जत पूर्व भागातील 65 गावांना अद्यापही पुरेसे पाणी उपलब्ध नाही, त्यासाठी सरकारने निधी उपलब्ध करून द्यावा. तसेच मागील 2 वर्षापासून शेतकरी पीक विमापासून वंचित आहेत. जत तालुका दुष्काळग्रस्त असूनही जाहीर केलेल्या 40 तालुक्यात जत तालुक्याचे नाव नाही, हे अत्यंत अशोभनीय आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे तालुक्याचे शेतकरी होरपळला गेला आहे, असे ते म्हणाले.
हां, नाव घालू का? मी बसगोंडा मलकप्पा चौगुले, उपसरपंच भिवरगी. <clears throat> आपल्या जत तालुक्याला म्हैसाळ योजनेच्या सगळीकडं जत पश्चिम भाग, उत्तर भाग सगळीकडे पाणी आलेलं आहे. आमच्या पूर्व भागाला म्हणजे जवळजवळ 65, 60 ते 65 गावाला पाणी मिळालेलं नाही. ते वंचितमध्ये गाव राहिलेलं आहे. तरी ते त्या लवकरात लवकर ह्या 65 गावांना विस्तारित योजनेमधून हे काम मंजूर होऊन पाणी मिळावं हे आपल्याला <clears throat> विनंती करून सांगू इच्छितो. <clears throat> सध्या आमचा पूर्व भाग आणि दक्षिण भाग हे सगळे वंचित दुष्काळामध्ये होरपळ लागले. तरी ताबडतोब गव्हर्मेंटनं त्यांना हे विस्तारित योजनेला अनुदान देऊन काम पूर्ण करून लवकरात लवकर पाणी मिळावं हे विनंती आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.